नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण नेहमी काहीतरी वेगवेगळं बनवत असतोच, पण रोज काय वेगळं बनवायचं हा सगळ्यांना प्रश्न पडतो आणि त्या सगळ्यांचं टेन्शन मिटवणारी म्हणूनच मी आज ही मूग डाळीची एक वेगळी रेसिपी घेऊन आले. खरं तर ह्या रेसिपीला वेगळं म्हणता येणार नाही, साधी सिंपल रेसिपी आहे. चला तर मग ह्या रेसिपीला माझ्या पद्धतीने करायला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण आजची जी रेसिपी बनवतोय ती मूग डाळीपासून बनवतोय. बरेच जण ही रेसिपी आधीपासून बनवत देखील असतील, पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते. तर इथं आता बघा मी ही एक वाटी इतकी ही मुगाची डाळ घेतलेली आहे. इथं तुम्ही मुगाच्या डाळीची जी हिरवी पाट असते तर त्यासकट पण घेऊ शकता. इथं मी एक वाटी इतकी ही मुगाची डाळ एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण जेव्हा बाजारातून डाळी किंवा कडधान्य आणतो तेव्हा त्याच्यावरती बऱ्याच प्रकारची औषधे वगैरे असतात, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा जेव्हा कोणत्याही डाळी वगैरे घेतो तेव्हा त्या दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं, त्याच्यावरती जे काही औषधे वगैरे लावलेली असतात तर ती पूर्णपणे निघून जातात. आता ही देखील डाळ जी आहे ती आपण दोन वेळा स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. आणि डाळी धुताना नेहमी त्या डाळी चोळून धुवायच्या, म्हणजे जे काही औषधे वगैरे चिकटलेली असतील ती पूर्णपणे निघून जातात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ आले त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. आता बघा डाळी ज्या आहेत त्या आपण स्वच्छ अशा धुवून घेतल्या. त्यानंतर डाळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घातलं. आता दहा ते पंधरा मिनिटं ही डाळ आपण भिजत ठेवूयात, तोपर्यंत पुढची कृती करूयात. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये बघा आता आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घेणार आहोत. आता आपली डाळ किती आहे ह्याच्यावरती आपलं तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. यामध्ये आता आपण तीन ते चार कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर बघा आता कांदा आपण भरपूर वापरतोय. साधारणपणे याच्यामध्ये मी दोन ते तीन मोठ्या साईजचे कांदे घेतले होते आणि ते अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेत. तर ह्या रेसिपीमध्ये आपण जास्त कांदा आणि मूग डाळीचाच वापर करतोय. कांद्यामुळेच आपल्या जी रेसिपी तयार होणार आहे त्याला खूप छान चव येते. आता हा जो कांदा आहे तो आपण हलकासा परतवून घ्यायचा. कांदा थोडासा परतला गेलेला आहे, तर ह्यामध्ये आता आपण पाव चमचा इतका हिंगपूड घालूयात आणि त्यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट वापरतोय. सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं होतं ते ठेचून घेतलं आणि हे पण आता आपण कांद्यासोबत चांगलं मिक्स करून चांगलं परतवून घेणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला रे प्रश्न पडतो की वेग आज रेसिपी डब्याला काय द्यायची. बरेच वेळा मुलं म्हणतात की आई काहीतरी वेगळं बनव, त्यावेळी तुम्ही अशी भाजी देऊ शकता. आणि मूग डाळीमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात, त्यामुळं आठवड्यातून एकदा तरी तुम्ही मूग किंवा मूग डाळीचा वापर असलेला नक्की काहीतरी रेसिपी तुम्ही बनवायलाच पाहिजे. आता कांदा चांगला हलका गुलाबी भाजला गेला की त्यामध्ये एक छोट्या साईजचा बारीक चिरून घेतलेला मी टोमॅटो घातला आणि तो पण चांगलासा परतवून घ्यायचा. टोमॅटोला थोडासा कच्चेपणा आणि आंबटपणा असतो, त्यामुळे टोमॅटो नेहमी लक्षात ठेवा जेव्हा कोणत्याही रेसिपीमध्ये आपण वापरतो तेव्हा तो चांगलासा भाजून घ्यायचा. त्याचा कच्चेपणा आणि आंबटपणा गेला की भाजीला असा आंबूस वास येत नाही, त्यामुळे टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा.
आता बघा टोमॅटो पण चांगला असा भाजला गेलाय, थोडा मॅश होतोय. आता गॅस बारीक करूयात आणि मसाले घालूयात. पाव चमचा मी हळदपूड घातली. आता दोन ते तीन चमचे मी, माझ्याकडे चमचा छोटा आहे त्यामुळे दोन ते तीन चमचे मी कांदा लसूण चटणी वापरली. आता ही कोल्हापुरी चटणी आहे, तुमच्या घरी जी असेल ती तुम्ही वापरू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा मी गरम मसाला घातलाय. आता हे सगळे मसाले आपण ह्या कांदा आणि टोमॅटोसोबत चांगले मिक्स करून घ्यायचे. कांदा लसूण चटणी वापरली ना दुसरा कोणताच मसाला लागत नाही, कारण तो मसाला बनवताना आपण बरेच वेगवेगळे मसाले घातलेले असतात, त्यामुळे ती चवच खूप छान लागते. मी नेहमी जेव्हा घरी भाज्या बनवते तेव्हा फक्त कांदा लसूण चटणीचा वापर करते, त्या व्यतिरिक्त मी कोणतेही मसाले वापरत नाही, त्यामुळे चव खूप छान लागते. कमी मसाल्यामध्ये पण भाजी अगदी चविष्ट बनते. आता हे सगळं बघा चांगलं परतलं गेलंय, मसाले वगैरे सगळे चांगले असे मिक्स झाले की ह्यामध्ये आपण जी डाळ भिजवत ठेवली होती ती पाण्यासकट आपण ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. डाळ स्वच्छ धुतल्यामुळे जे काही वरचं पाणी ते देखील चांगलं असतं, त्यामुळे ते पाणी न फेकून येता ते पण आपण ह्यामध्ये वापरतोय. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर आज आपण मूग डाळीपासून डाळ कांदा बनवतोय. आपण बऱ्याच वेगवेगळ्या कडधान्यापासून डाळ कांद्याची रेसिपी बनवत असतो. मूग डाळीची मला तर प्रचंड आवडते, त्याची चवच खूप छान लागते. थोडंसं पाणी कमी वाटत होतं म्हणून त्यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घातलं, तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता डाळ जसं शिजेल तसं तसं पाणी थोडं कमी होतं. भाजी खूप पातळ नाही बनवायची. डाळ कांदा बनवतो ना तेव्हा भाजी पातळ असेल ना तर ती आमटी लागते, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा डाळ कांदा थोडासा कोरडाच ठेवायचा. आता त्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलं आणि सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. आता गॅस मध्यम करून याला एक चांगली दणकून उकळी काढून घ्यायची. आता बघा हलकी अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अशी उकळी यायला सुरुवात झाली ना की काय होतं, आपण पुन्हा छान तळातून हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तळाशी काही लागत नाही. ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं मीठ आणि चटणीचं प्रमाण चेक करून घेऊ शकता. जर काही कमी जास्त असेल तर तुम्ही ॲडजस्ट पण करू शकता. आता हे सगळं चांगलं मी मिक्स केलेलं आहे. रंग तर अप्रतिम असा रंग आलेला आहे. आता गॅस जो आहे तो थोडासा मीडियम करायचा आणि मध्यम गॅसच्या आचेवरती आपण आता ही सात ते आठ मिनिटं डाळ चांगली शिजवून घ्यायची. लक्षात ठेवा, आता मी डाळ शिजण्याच्या आधी थोडीशी वरून कोथिंबीर पण घातली आहे, कारण डाळ शिजताना कोथिंबीरचा फ्लेवर मस्त लागतो. कोथिंबीर नंतरही आपण वापरतो, पण अशा पद्धतीने वापरल्यामुळे चव खूप छान येते. आता गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवायचं. डाळ आपण आधी भिजवून घेतली होती त्यामुळे ती फारसा वेळ लागत नाही आणि मूग डाळ ही लवकर शिजते, त्यामुळे तुम्ही आयत्या वेळी पण ही डाळ नक्कीच बनवू शकता. ह्या डाळीला अजिबात आपल्याला जास्त वेळ भिजवून वगैरे ठेवावं लागत नाही. अगदी अगदी तुम्ही पटकन डाळ भिजवून लगेच ही रेसिपी करायला घेऊ शकता. आता बघा चार ते पाच मिनिटांनंतर मी झाकण काढलंय, थोडंसं पाणी अजून शिल्लक आहे आणि डाळ पण थोडीशी एका दाण्यावरती अजून कच्ची वाटते, त्यामुळे मी पुन्हा छान मिक्स केलं, गॅस बारीक केला आणि झाकण ठेवून पुन्हा आपण तीन ते चार मिनिटांची वाट बघूयात. तीन ते चार मिनिटं झालेले आहेत आणि मस्त बघा अगदी छान खमंग सुगंध घरभर पसरलेला आहे आणि पाणी पण जे होते ते पूर्णपणे कमी झाले. आता ही डाळ बघा मिक्स करून घेऊयात. बघतानाच आपल्याला समजतंय की जी डाळ आहे ती अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. पूर्ण गिर्र पण नाही करायची आणि अगदी कच्ची पण नाही ठेवायची, अगदी परफेक्ट अशी ही डाळ मी शिजवून घेतली. मी तुम्हाला चेक पण करून दाखवते.
तर अगदी मस्तपैकी अशी आपली ही मूग डाळीची डाळ कांद्याची रेसिपी मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही ही गरमागरम रेसिपी जी आहे ती भाकरी, चपाती, रोटी, नान, परोठा किंवा भात कशासोबतही खाऊ शकता. जर तुम्हाला थोडीशी पातळसर हवी असेल तुम्ही थोडंसं पाणी टाकून थोडीशी पातळसर अशी करू शकता. पण मला जो डाळ कांदा तो डब्यासाठी करत होता त्यामुळे मी थोडासा घट्टसर केला जेणेकरून डब्यातून तो बाहेर येऊ नये म्हणून. मस्त असा हा डाळ कांदा नक्की तुम्ही करून बघा आणि जर तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीनं ही रेसिपी करत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. चला, आणि आजची जी रेसिपी आहे हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून बघता ते पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची तुम्हाला ही रेसिपी मला मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद. Bye bye.